महिलांनो, हा व्यवसाय कोणीही करू शकतो, कारण हा व्यवसाय बाराही महिने चालतो आणि याच्यात जे बेनिफिट मिळतं ना तो तुमचा व्यवसाय करण्यासाठी मदत सुद्धा करणार आहे. आणि हा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल आणि तुम्हाला माहिती हवी असेल नेमकं कुठलं प्रॉडक्ट असणार आहे आणि कुठलं प्रॉडक्ट जे तीनशे पासष्ट दिवस चालतं, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान कलेक्शन घेऊन आली आहे आणि पुन्हा एकदा मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. हे लोक तुम्हाला साड्या पण देतात स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये, पण त्या व्यतिरिक्त अजून कुठले कुठले कलेक्शन मिळतात ते पण आपण जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बॅक साईडला नाईटीचे कलेक्शन आहे, सॅम्पल म्हणून ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी फक्त बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये नाईटीचं कलेक्शन मिळतं का खरंच, हा पण तुमच्या मनात प्रश्न आला असेल तर नक्कीच मी तेच तुमच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर इथे घेण्यासाठी आलेली आहे की या ठिकाणी बहात्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये खरं कलेक्शन मिळतं का. जेव्हा मी या ठिकाणी काउंटरमध्ये आले तेव्हा मला खरंच विश्वास नव्हता बसला की या ठिकाणी खरंच बहात्तर रुपयापासून अशा नाईटीचं कलेक्शन मिळतं आणि हे कलेक्शन लायक्रा मटेरियल मध्ये तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता मल्टी कलर मध्ये आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर तुम्हाला असं झिकझॅक म्हणतो ना तशी तुम्हाला याच्यामध्ये प्रिंट मिळून जाणार आहे. आणि हे लोक जे तुम्हाला कलेक्शन देत असतात ना ते बल्क वाईज देतात, इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. भले तुम्ही साडी घ्या, कुर्ती घ्या, lehenga, kidswear, bottom, nighty, म्हणजे की कपड्याची ए टू झेड व्हरायटीज आपल्याला एका छताखाली मिळत असते आणि त्यातले त्यात तुम्हाला होलसेल मध्ये मिळते. हा एक तुमचा प्लस पॉइंट आहे, कारण होलसेल मध्ये मिळालं म्हणजे की तुम्ही पुढे जाऊन सेल चांगला चांगला वाढवू शकता आणि चांगलं सेल तुमच्या दुकानासाठी कमवू शकता. त्यानंतर आपण बघूया, हे बघूया कॉटन मध्ये आहे. नव्याण्णव टक्के ज्या महिला आहेत ते जास्त करून कॉटनचं जे मटेरियल आहे नाईटीचं ते यूज करत असतात. आणि जशी तुम्ही ही प्रिंट बघत आहात आणि यामध्ये तुम्ही साईज बघू शकता, नाईटी मध्ये तुम्हाला सर्व साईजेस मिळत असतात, म्हणजे की ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल पर्यंत साईजेस तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात आणि लेंथ पण प्रॉपर असते. यामध्ये तुम्हाला जे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत, जसे मी तुम्हाला रोज नवीन व्हिडिओ आणत असते त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रॉडक्ट तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो, का माहिती का? इथे आल्यानंतर बऱ्याच लोकांना हिंदी प्रॉपर येत नाही किंवा त्यांना अशी शंका येते की अजमेरा फॅशन मध्ये जर गेलो तर तिथे आम्हाला गुजराती व्यक्ती मिळेल का? बिलकुल नाही. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर आपला महाराष्ट्रीयन एक व्यक्ती दिला जातो, त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करा की तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, व्यवसायात किती गुंतवणूक करू शकतो, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला ते सेल्स पर्सन देत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की कुठलीही महिला व्यवसाय स्टार्ट करू शकते. हे कलेक्शन जे आहे ते बाराही महिने चालतं आणि याच्यामध्ये बेनिफिट खूप चांगला आहे, कारण आज जे जनरेशन आहे ना ऑफिशियल ज्या बायका आहेत, ज्या ऑफिसला जातात किंवा वर्क करतात किंवा कामाला जातात, कुठलंही म्हणजे की संध्याकाळी आल्यानंतर त्या डोक्याने पण रिलॅक्स राहण्याचा प्रयत्न करतात आणि शरीराने पण, मग त्यांना कम्फर्ट झोनसाठी नाईटीचं कलेक्शन हे लागतच असतं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी नाईटीचं कलेक्शन वेगवेगळ्या कपड्यांमध्ये म्हणजे की वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळत असतं. जसं कॉटन असेल, रिओन असेल, होजिरी असेल, अल्फाईन असेल. आणि महिलांना माहिती असतं की हा कपडा आहे तो किती प्राइस मध्ये मिळेल हे सुद्धा त्यांना माहिती असतं. म्हणून तुम्ही कपड्याची प्राइस अंदाज लावून सुद्धा आपला सेल चालू करू शकता. आणि स्टार्टिंग तुम्ही सेल पासून करा. म्हणजे कसं असतं, सेल जर चालू केला तर त्याच्यात फिक्स रेट असतो. आपण म्हणतो ना कुठे पण सेल जर लावला तर त्या ठिकाणी गर्दी का झालेली असते, तिथे त्यांना माहिती असतं की इथे स्वस्तात मिळणार आहे, म्हणून ते लोक काय करतात फक्त फिक्स रेट मध्ये आपला सेल लावत असतात. म्हणून तुम्ही सेल पासून पण स्टार्ट करू शकता. आता हे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, रिओन मटेरियल मध्ये आहे आणि साईज पण प्रॉपर आहे, लाईट कलर आहे आणि त्याच्यावर डार्क कलरची डिझाईन्स बनवली आहे. या ठिकाणी तुम्हाला नेक पॅटर्न पण तुम्हाला वेगवेगळे मिळत असतं. अजमेरा फॅशन एक असं प्लॅटफॉर्म आहे की तिथे तुम्हाला सर्व कलेक्शन जे आहे, जे व्हरायटीज आहे एकदम प्रॉपर मेंटेन करून दिली जाते. की हे लोक म्हणतात की आम्ही कपडाच नाही देत, तर तुम्हाला विश्वासासोबत एक नातं सुद्धा जोडत असतो. या ठिकाणी व्हरायटीज खूप सा म्हणजे की सात आठ व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या. तर मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला बघायचा आहे. तर नक्की असं छान मी कलेक्शन घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार.